तिथं.
हा, तिथं झेंडा आहे, तिथं जायचे त्या झेंड्यापाशी. तो का
मी काय कुठं चाललोय आपण?
एकवीरा आईला कारल्याची. चला आम्ही चाललो.
मम्मी, नऊ दिवस आले नऊ.
हा, आपण ट्वीट नाही बघत का कारल्याची एकवीराई ती आहे. अ, झेंडा दिसला का? दिसतोय. चाललोय आता वरती.
अगं इकडून जायचं म्हणजे इकडून बी सोपं आहे.
इकडून नाही जायचं ना? इकडून नाही जायचं का? तो झेंडा. हाय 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 का? साडेतीनशे. जे निम्मी आमची की इकडून गेले तर इकडून निम्मी. बघ तिथं टोपी घ्यायची का? तो की एकवीरा आईची.
नंतर आपल्याला आता पत्ता पत्ता जायचं.
हा, कुठं जायचे? मंदिरात.
तिथं
कुठं? तो तिकडं दीदी म्हणते तिकडं जायचे <laughs> झेंड्यापाशी. बघ हे कावळं कावळं बगळ सारखंच आहे. टोपी पूर्ण एकवीरा आईच्या.
की
हा,
दादा चल ना पता पता.
चला लागल्या पायऱ्या आता. लेण्याद्रीपेक्षा लय सोपे आहे पायऱ्या या. ह्यो फोन ताटल्यांमध्ये काय ग? अंगठे ते नाही काय? शर्ट.
किती खाली
हे बघ,
अजून लेवर जायचे.
लय वर जायचे. आणि तू का आलती?
तुमचं जाऊस तर खरं नाही म्हणा. बाहेर बाहेरचा गाभार बघून येऊ ना.
नाही व्हायचं मंदिर सहा वाजल्याशिवाय. पोचलो एकदाच वरती. होय, तो का आलं मंदिर? लिहिलेलंच होतं ना लिहिणीवाणी. हे बघ. हा,
गाडीत आले.
गाडीत
इथं गाडी नाही का वर? रिक्षाला नाही का माहिती यायची? रिक्षाने आले असं. पोरं एवढे चालले का?
म्हणजे इकडून सपाटी नाही काय?
आता जाऊ ना आपण, कळून ना.
किती जुनं मंदिर आहे बघ ना.
पोचलो पाया पडून बाहेर. इथं लाईन असं आहे ना, नंतर जत्रा वगैरे असल्यावर. हे बघ कसं आहे.
ए, इकडून वाटतंय बाहेर जायचं मार्ग.
नाही, बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
काय काढू आता या डोंगरावर परत आयुष्यात तरी येऊ का आपण? आणलं देवीने तर येऊ ना.
फोन नाही उचलीत काय ग? चल यो अवतार बघ कसं झालाय पूर्ण असं. मग काय बघ एकविरायचा एस टी. हा हो का आपली एस टी. आता आलो आम्ही का आलो एकविरीचं दर्शन करून एस टी पशी. साडे सहा वाजल्यात. अर्धा तास झालं आहे ना दर्शन आपलं. वरती चढलो पण.
वाटत नाही आपण एवढ्या उंच.
हा बघ ना, वर चढलो खाली आलो.
फिराई आम्ही लवकर जाऊन आलो, तुम्हाला आहे का माहित?
तुम्ही गे आल्याच नाही, तुम्हाला डबल काय बोलावलंच नाही वाटतं देवीनी. खाली एस टीतच बसा म्हणल्या होत्या. हा काय म्हणली?
आली होती बाई.
पुन्हा नको चढू.
येऊ नको.
हा मग हाय.
एकदा झाले.
ए, ही तर आखी मोकळी सगळी पाय खालीच आहे काय?
मग आता आज सुरुवात झाली यायला लोक. काय आम्हाला अर्धा तास कसा लागतात तिथे गेल्यावर.
हा काय मग इथंच बसायचे अर्धा तासात.
बाटलीत घे ना जार.
पर्स कुठे आहे माझी?
खायचंय.
हा
काय माहिती तुझी कुठे आहे?
तिच्याकडे आहे बाई, घाबरली ना मी. हलकं हलकं वाटत आहे तिला, किती हसायला लागली.
अच्छा, मम्मी सांगून आली.
मम्मी ती
ए थोडं.